बघूया का?
हो नाही, काय नाही, अचानक कसं आला रे
डोका दुखतोय झाला
दवाखान्यात ना?
हम्म.
अरे पण कसं काय आला तू? काय
तुमचं बघितलं का झगडा पकडून म्हणून
तुला आता बरं वाटतंय ना? हा बरं बस.
सुट्ट पाहिजे मात्र लय झालं.
नाही बरं पाहाय नसतं ह्यात घे जमानं पे. काय काय आणलं पिशवीत तर?
मटण आणला आबा तर कोणा पोरासनी आणली बिस्किट.
मटण कशाला आणायचं? रात्री मटण त्या लेकराला आणलेलं, त्या बाबाला सगळं पालतं केलं, कुणाला सुद्धा खाऊ दिलं नाही. अजून तू घेऊन आलाय सकाळी कावाच्या कावा कुलूप काढना.
मी आलोय आता बघ.
हा
मी आलोय आता बघू काय होतंय.
काय नाही, माणसांनी नुसता खेळ लावलाय त्या.
हो.
इतकं पोरासनी कशाला खायला आणायचं रे दया? हा त्यात काय आंबायचं
हम्म.
काय बघा, लेकरू दवाखान्यात निघलंय तसं घेऊन आलंय. काय करू देतोय काय? निसता खेळ लावलाय निसता या माणसानं. काय करावं काय कळना.
भांडणं कसं काय होतं?
काहीच नाही रे, कशावरून पण उठते आणि भांडणं करते, कशावरून पण उठते आणि भांडणं करते. काय करू काय?
या खातून तळून नुसतं वाढ जातं.
मी काय सुद्धा केलं नाही, मी काय सुद्धा त्यांना म्हणत नाही, बोलत नाही. एक शब्द सुद्धा त्यांना वाकडा बोलत नाही. त्यांनी बोलल्यावरच बोलती या.
हम्म.
रात्री काल भैया संग गेलतो पोरग मौदाला दाद्या.
हम्म.
मग भैयानं चिकन घेतल्यावर भैयाला दाद्या म्हणला मला पण अर्धा किलो घेऊन दे.
हम्म.
अर्धा किलो घेऊन दिल्यावर लेकरांना घेऊन आले म्हणल्यावर मी केलं केलं दोन मणी पोरांना खाल्लं, दोन मणी खाल्लं, भगुला नुसतं बाहेर असं फेकून दिलं.
हम्म. तू गावाकडे बघितलं
काय सुद्धा नाही, कुणी आणलं कुणी दिलं. मी घरी नसल्यावर असलं करताय. लेकरं म्हणते ते राहून द्या पप्पा, राहून द्या.
आता एक तुला लग्न झाली किती बारा वर्ष
चौदा वर्ष झाली.
चौदा तर आजपर्यंत कानावर आलं नाही, आज आताच कसं लागलं भांडण?
आता काय माहित रे असं कशाने करायला लागले ते. हा पे लागले तर नाही ती काय करते तर घरचं गुराढोराचं बघत नाही तर.
दाजी चांगला आहे तर तू नीट राहा.
मी नीटच आहे की हृदया.
ती माणूस चांगला राव माणूस आहे मला माहिती.
हाय ना, रॉयल माणूस आहे तुला माहित आहे. पण मी तुला काय म्हणते, हे असं करत नव्हतं, याचं कारण काय पाहिजे का नाही आपल्याला? का असं वागते तर?
काय तर बाहेरचं काय तर असतंय लोक कसं सांगू तुला का ब्राह्मण फिरले सगळं हे करत मागचं बी काय तर माहिती असणार काळ त्या माणूस करतो.
काय यायला लागले असं
अरे पण लेकरा बाळांना पण मला एक करू दे, पोराच नाही पण
काय तर बाहेरचं असेल बघायचं असेल पण बघायचं
काय बाहेरचं घरातलं बाबा.
ना. आता चौदा वर जात ना, आता कसं असतं कसं असतं लोक पण जरा हे असतं
अरे ती लोकांचं ऐकायला लागले. अलीकडे संगत त्यांनी बाद माणसांची धरली, त्यामुळे असं होतंय. संगत गुण का सोबत गुण होतोय. कधी सुपारी न खाणारा माणूस आज काय पण लागला करायला. करायचं काय सामने
वाईटात जात नाही माणूस, तुम्हाला माहिती.
वाईटात जात नाही. तुला दिसल कळल, डोळ्याने स्वतःच्या बघितलं तर तुला कळल.
त्यामुळं त्या माणसाची गॅरंटी आहे मला, तू नको टेन्शन घेऊ त्या माणसाला. तो नीट राहिली त्या माणूस काय करत नाही. तो फक्त संयम, त्याच्यापेक्षा मला किती हे मी संयम कमी जरा काय आहे माझ्यापेक्षा.
अरे मी नीटच आहे. दाजी रॉयल माणूस आहे म्हणतोय, पण दाजीचा तुला गुण माहित आहे का कसं आहे का कसं नाही का? हा
मामा मामी आणलं रे, कुणी आणलं?
भयाला बोलून या,
इष्ट आलंय
भया न्यायला होता.
बर.
मामाने खायला आणले दवाखान्यात ना निघाल्या.
हो भया, दोघा चुकी कोणाची आहे? पप्पाची आहे मम्मी?
अरे दोघं पण भांडणं करते, काय झालं? बाबा पण पिते दारू,
हां बरं,
मम्मी पण सारखी म्हणते कोणी पण घालून गेलं तर काल पालत करून मटणाचं बघून अजून आलं नाही तर
मामा रात्री मटणाचं बघून पलत करून घरा करून करून गेलं तर नाही तर
मम्मीला मारला.
नाही मारलं.
हम्म
भांडण करून गेलो होतो आम्ही, कुलूप खोलून काढलं.
हम्म हम्म
तोडून काढलं घरात. आता कधी येतं तर काय माहित नाही, अजून भांडणं करतो.
हम्म.
आलं का भांडण करतो तर
मम्मी पप्पाला असं बोलते काय मग असं
नाही
नाही, तसं काय म्हणत नाही.
हां,
पप्पा येते तर भांडणं करतो तर
म्हणजे तुम्ही मम्मीच्या बाजून पप्पा बोलताय आणि पप्पाला असं म्हणू शकता?
मग काय करू आम्ही तर? पप्पा भांडणं करतो तर आल्यावर लोक
हां, मम्मी मग म्हणली ना अशी तुला मामा आल्यावर मग?
आम्ही तर काय करू आता? नाही, आम्हाला तर कुठं माहित होतं तुझा आजारी होता, तुला बघायला यायचं म्हणले आणि तेव्हापासून मग पप्पा भांडणं चालू आहे ती.
हम्म बरं बरं.
मग आता मी तर काय करू त्याला? मग अशी म्हणली नाही मला.
तुला माझं खरं वाटत ना ग?
पप्पा तुम्हाला मारते का?
नाही तर
पप्पाला वर मारता का तुम्ही?
अरे तुला माझं खरं वाटत ना खोटं वाटतंय?
नाही
सगळ्या बहिणीवर तुझा विश्वास नाही.
खोट्याचा विषय नाही की आता.
मी आई वडील लेकरांनी सांगेल खरं.
मम्मी काय म्हणते का असं मग मला बोल असं काय? हा,
नाही
पप्पाची माय येत ना
येते रे, पण
मग
पण येते मग पिऊन काय यायचं?
ते तसं करतात म्हणून आलं.
खाया तुम्हाला वाटतं ना, मग पप्पाची माय येत नाही तुम्हाला.
होय, मग पिऊन कशाला यायचं?
परत आहे काय काय खायला पप्पांचं मम्मी म्हणते, पप्पाला वर म्हणतात.
पप्पा
हा,
ती वाईट म्हणत नाही की दया, ती वाईट वागते तर
मम्मी अशी म्हण म्हणली ना मला, मग पप्पाला पण तेवढं धरायचं, मम्मीला पण तेवढं धरायचं.
नाही.
काय पप्पा कसं येड्या करतो, पप्पा कसं करायचं नाही काय.
तुला आता वाटतंय, पण ज्यावेळेस तुझ्या पुढे ती माणूस उभा राहील त्यावेळेस तुला कळत.
ते माणूस मला माहिती आहे, त्या माणसाचं उपकार माझ्यावर. ते माणूस काय आहे ते मला माहिती आहे. दाजी आहे माझा, त्या माणसाला कधी विसरायचं, ते माणूस मला माहिती आहे काय आहे. माझी बहीण आहे तसं सोडून दे, ते माणूस माहिती आहे मला काय. पप्पाला काही दुखवायचं नाही काय, बाप आहे ते हो सांभा.
होय, पण पिऊन येऊन ये रे.
हम्म पप्पाला बी काय तर मागचं टेन्शन असेल, लोकांचं काय देव घेऊ असेल, ते तुम्हाला पप्पा बोलत असेल मग ते पप्पा म्हणतात असं तसं, पप्पा तुला काय तुम्हाला आणल्यावर
होय.
खायला
कुठे गेलं म्हणजे मग राहतं कधी येतं तर पप्पा वाईट म्हणतात
नाही. वाईट म्हणत नाही ग, पण पिऊन येऊन भांडणं कशा काय करावी?
मग काय तर मोहर काय तर करेल करेल
गेलं अजून म्हणते तू गोराला कशाला टाकलं कुठं करून.
त्यांच्या मागं टेन्शन असेल, तुम्ही असं चिडचिड केलं मग मी डायला बोलतो काय झालं.
बोल गे, राहा दोन दिवस थांब इथं थांब, बघ कसं आहे कसं नाही, म्हणजे तुला कळतंय कुणाकडं चुकतंय कुणाकडं नाही. माझ्याकडं चुकतंय का त्यांच्याकडं चुकतंय. आज दोन लेकरं आहेत ती बघितलं पाहिजे की कुठं जात्यात आहे, काय करत्यात आहे, कुठं थांबत्यात आहे, काय खात्यात आहे, कळलं पाहिजे का नाही आपल्याला?
हम्म.
आ का असंच सोडून द्यायचं रिकाम? सांग बघ तू.
बोलतो मला पाहिजे
मग किती दिवस ह्यांचं किती किती नाही करायचं ऐकून, किती घ्यायचं, सोसायचं किती?
त्यांचा संध्याकाळी कंटाळा पडतो,
बघ तू काय म्हणते ते काय नाही, तुला पण कळतंय.
त्यांना बी समजून सांगतो, तुला बी सांगतो, आणि
मी त्यांनी नीट झालं ना मी काय सुद्धा करत नाही, पण त्यांनी नीट हो.
सांगतो कारण साहेब करत जाऊ.
भांडणं मी करतच नाही रे, त्यांनीच करते तर भांडणं, मी करतच नाही भांडणं, मी भांडणच करत नाही.
मम्मी आणि ती काय बोललं तर पप्पा तू तेवढं बोलून
मी ग बसू बाबा बोललं तर ऐकते तुझं आता.
सांभा घरात बाजार कोण आणतो?
बाबा.
होय
हा.
बरं बरं, सगळ्यांना व्यवस्थित बाजार फेजार.
होय.
बघू संध्याकाळी पप्पाला बोलतो मी हो.
होय.
भांडणं करतात घराला कुलूप बांधतात आणि जातात रे.
बाजारात काय करायचं, घरातनं बाहेर काढतात आणि कुलूप लावतात. दोनदा झालंय, आज दुसरी वेळ आहे.
आज पण कुलूप तोडून घरात आलं.
बरं.
का त्यांनी जायची कुलप घालून आणि मी रोज कुलप तोडायची काय? ही खेळ चांगला आहे का सांगतो?
हम्म.
न ही खेळ आहे का चांगला?
त्यांना.